तर मुंबईच्या जोगेश्वरी रेल्वे स्थानकात काय चाललंय हे तुम्ही पाहिलंयत का? उच्च न्यायालयाच्या आदेशाला झुगारून अवघ्या 150 मीटरच्या परिसरात फेरीवाल्यांचा उन्माद सुरू आहे. हे बघा, इथे ना नियम पाळले जात आहेत ना महापालिकेची भीती दिसते. सदरहू परिसर ना फेरीवाला झोन असतानाही जोगेश्वरी पूर्व रेल्वे स्थानकात 200 ते 300 फेरीवाले हातगाड्या, फळं, भाजीपाला विक्रीसाठी मांडून बसलेत. स्थानिक सांगतायत की काही विक्रेते परप्रांतीय आहेत आणि त्यात बांगलादेशी नागरिक असल्याची भीती व्यक्त केली जाते. आणि या सगळ्यात महत्त्वाचं, प्रवाशांना स्टेशन गाठताना अक्षरशः धावपळ करावी लागते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत महापालिकेची गाडी परिसरात उभी असते, पण त्या गाडीच्या भोवतालीच फेरीवाले आपला धंदा मांडून बसलेले असतात. ना फेरीवाला फलकाखालीच धंदा सुरू आहे आणि महापालिका फक्त बघ्याची भूमिका घेते. आणि आता सगळ्यात मोठा खुलासा, प्रत्येक फेरीवाल्याकडून दररोज 150 ते 200 रुपये हप्ता घेतला जातोय आणि हा हप्ता एका दलालामार्फत वसूल होतो आणि तोच दलाल महापालिका कर्मचाऱ्यांसोबत गप्पा मारताना दिसतोय. काही दिवसांपूर्वी रेल्वे अपघातात एक प्रवासी जखमी झाला होता. ॲम्ब्युलन्स वेळेत पोहोचू शकली नाही, कारण लिफ्टपर्यंत जाणाराही रस्ता फेरीवाल्यांनी अडवलेला होता. जखमीला स्ट्रेचरवरून अक्षरशः 200 मीटर दूर नेण्यात आलं. म्हणूनच जोगेश्वरीकर विचारतात, आणखी एकदा जीव गमावल्यावरच कारवाई होणार का? हप्ता गोळा करणाऱ्यांवर कोण कारवाई करणार की त्यांनाही अभय देण्यात येणार? हे सगळं प्रशासनाच्या आशीर्वादाशिवाय शक्य आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकारात लक्ष घालून फेरीवाल्यांना संरक्षण देणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवर आणि हप्ता वसुली करणाऱ्या दलालांवर तातडीनं कारवाई करावी आणि जोगेश्वरी स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करावा, हीच नागरिकांची जोरदार मागणी आहे.